नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एका शेतकऱ्याची आणि त्याच्या आळशी मुलाची एक छान अशी गोष्ट सांगणार आहे. एक शेतकरी एका गावामध्ये त्याच्या बायकोसोबत आणि त्याचे एक मुलगा आणि मुलीसोबत व्यवस्थित राहत होता. पण शेतकऱ्याला एकाच गोष्टीची काळजी होती की त्याचा मुलगा कोणताही कामधंदा, नोकरी वगैरे करत नसे. या उलट शेतकऱ्यानं जो कमवलेला पैसा आहे तो मित्रांवरती आणि अशाच काही गोष्टींवरती उधळत असे. शेतकरी बऱ्याच वेळा त्याला सांगण्याचा प्रयत्नही करतो की तो हे असं करणं बरोबर नाही आहे, पण जर वेळेस मुलगा काय म्हणतो की बाबा मला रोज रोज तुम्ही तेच तेच रडगाणं सांगू नका, पैसा काय मी सहज कमवू शकतोय. पण हार मानेल तो शेतकरी कसा? तो काय करतो की एक दिवशी सकाळी लवकर उठतो शेतकरी आणि त्याच्या मुलालाही उठवतो आणि सांगतो, आज संध्याकाळी मी शेतातून राबून घरी येईपर्यंत जर तू मला काही कष्ट करून पैसे कमवून आणून दिले नाहीत तर मी तुला घरातून बाहेर काढेल. आणि शेतकरी तसं सांगून तो शेतावरती राबायला निघून जातो. आता ह्या मुलाच्या डोक्यात विचारचक्र चालू होतात की मला कष्ट तर करायची तयारी नाही आहे माझी, मी कमीत कमी कष्ट करून जास्तीत जास्त पैसा कसा कमवू शकतोय. तर त्यासाठी तो काय करतो की आईजवळ जातो, आईला वेठीस धरतो आणि आईसमोर रडायचं नाटक करून आईकडून पैसे घेतो. आणि तो वडील घरी कधी येते त्याची वाटच बघत बसलेला असतोय. जसे की वडील घरी येतात तसं तो म्हणतो, हे बघा बाबा पैसे तुम्ही सांगितल्यापेक्षा जास्त मी कमवलेत आणि मी तुम्हाला म्हणलं होतं ना मी सहजासहजी पैसे कमवू शकतो. शेतकरी पण फार चतुर प्राणी होता. त्याच्या हे लक्षात आलं की त्यानं काय केलंय की ते पैसे त्याच्या आईकडून घेतलेत. तरीही शेतकरी ते पैसे निमूटपणे घेतो आणि घराशेजारीच असलेल्या विहिरीमध्ये नेऊन टाकतो. दुसऱ्या दिवशी परत सकाळी शेतकरी लवकर उठतो, त्याच्या मुलालाही उठवतो आणि मुलाच्या आईला एका जवळच्या नातेवाईकाकडे धाडून देतो आणि परत त्या मुलाला एकच गोष्ट सांगतो की आज संध्याकाळी मी माघारी येईपर्यंत तू जर मला काही पैसे कमवून आणून दिले नाहीत तर मी तुला घरातून बाहेर काढेल. परत त्या मुलाच्या डोक्यात विचारचक्र चालू होते. तेवढा तो शेतकरी शेतात राबण्यासाठी गेलेला असतो. तो विचार करतो फार आणि तो मुलगा काय करतो की त्याची जी बहीण आहे त्या बहिणीकडून काही पैसे उधार घेतो. जसे बाबा संध्याकाळी कामावरून माघारी येतात शेतातून तसे तो त्यांच्या हातावरती पैसे ठेवतो आणि म्हणतो, बघा आजही मी किती सोप्या पद्धतीने पैसे कमवलेत, मी सांगितलं होतं ना तुम्हाला मी खूप सहजासहजी पैसे कमवू शकतो, त्याच्यामध्ये जास्त अवघड असं काही नाही आहे. शेतकरी फार चतुर होता. त्याच्या हेही लक्षात येतं की आजही मुलानं कोणतंही कष्ट केलेलं नाही, ते पैसे त्यांना त्याच्या बहिणीकडून घेतलेले आहेत. मग काय करतो की शेतकरी जर वेळेप्रमाणे त्याच्याकडून ते पैसे घेतो आणि घराशेजारी असलेल्या विहिरीमध्ये नेऊन टाकतो. मग आता तिसऱ्या दिवशी सकाळी परत तोच कार्यक्रम, शेतकरी लवकर उठतो, त्याच्या मुलालाही उठवतो, जी मुलगी होती तिला अजून एका जवळच्या नातेवाईकडे धाडून देतो. आता घरामध्ये फक्त शेतकरी आणि त्याचा मुलगाच राहिलेला असतोय आणि त्याला परत शेतकरी तोच सांगतो की आज संध्याकाळी मी माघारी येईपर्यंत तू जर काही पैसे कमवून आणले नाहीस तर मी तुला घरातून बाहेर काढेल. आता मात्र हा मुलगा जो आहे तो पूर्णपणे भांबावून जातो.
त्याला कळत नाही की आता आपण कुणाकडून पैसे घ्यावेत, काय करावेत. त्यासाठी तो काय करतो की त्याच्या काही जवळच्या मित्रांकडे जातो आणि त्यांच्याकडं उधार पैशांची मागणी करतो. पण त्या सगळ्या मित्रांना माहीत असतं की आपला मित्र किती आळशी आहे, त्याला कुणीही मदत करत नाही. तो काही जवळच्या नातेवाईकांकडे जातो, ते नातेवाईकही हा किती आळशी आहे त्यांना माहीत असल्यामुळे त्याला अजिबात मदत करत नाही आहेत. तो पुरा भांबावून जातो आणि शेवटी ठरवतो की आज मी काही ना काहीतरी कष्ट करणार आणि पैसे कमवून आणणार. तो काय करतो की बाजारामध्ये जातो, हमाली करतो, ते कष्टाचे पैसे घाम गाळून कमवून घरी घेऊन येतो. पण हे सगळं करून येण्यामध्ये त्या मुलाला आज घरी यायला थोडा वेळ लागतो. त्याचे वडील त्याची वाट बघतच बसलेले असतात. तसंच तो धापा टाकत पळत घरी पोचतो आणि जे कमवलेले पैसे होते घाम गाळून ते वडिलांच्या हातावरती ठेवतो. पण जर दररोज ठरल्याप्रमाणे वडील काय करतात की ते पैसे घेतात आणि शेजारीच असलेल्या विहिरीमध्ये टाकायला निघतात. तसा तो पूर्ण वैतागून जातो, तरीही विवळ्या सुरात म्हणतो, बाबा हे पैसे कमवण्यासाठी खूप कष्ट लागलेत, मी आज दिवसभर घाम गाळलाय, त्यानंतर मला एवढेच पैसे मिळाले, हे असे तुम्ही विहिरीत टाकून वाया नका घालवू. मग त्यावेळेस त्याचे वडील त्याला जवळ घेतात प्रेमानं आणि सांगतात, बाळा मीही इतक्याच कष्टानं पैसे कमवत होतो एवढे दिवस, ते तू असेच वाया घालवत होतात, मग मला कसं वाटत असेल याचा थोडा तरी विचार कर. त्यावेळेस त्या मुलाच्या डोक्यात पूर्ण प्रकाश पडतो आणि त्या दिवशी तो त्याच्या वडिलांना वचन देतो की इथून पुढं मी माझे जी काही कामं असतील ती जबाबदारीने करतो आणि शेतामध्ये राबून काही उद्योगधंदा करून आपलं घर व्यवस्थित कसं चालवता येईल हा विचार करतो. आणि मित्रांनो, एवढंच की जोपर्यंत आपण कुठलीही जबाबदारी घेऊन काम करायला शिकत नाही तोपर्यंत आपण आपल्या आयुष्यामध्ये काहीही करू शकणार नाही. त्यामुळे जबाबदारी घ्यायला शिका, नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कुठं ना कुठं पोहोचलेले असाल. आशा करतो की आपणाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.